मित्रांनो, JITESH PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही कासगाव पाटीमध्ये आलेलो आहे. सर्जा सुंदर देखील आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता सर्जा सुंदर जवळ आम्ही जाणार आहे.
हे तुम्हाला आता मगाशी
सांगितलं होते मी सर्जा सुंदर जवळ जाणार आहे, ते आता सर्जा सुंदर जवळ आलेला आहे. सुंदर बघू शकता किती आराम करतो. आणि तो पहिले पण बिंजोर शरद जिंकला आहे मथुरसोबत. आणि सर्जा पहिल्यांदाच आपल्या अड्ड्यामध्ये आला आहे मुंबईमध्ये आणि पहिलीच बिंजोर आहे त्याची. बघू आपण कशी होते बिंजोर. जर बिंजोर झाली जिंकली तर आपण इथे यायचा प्रयत्न करू.
आल्यावर महबूब जवळ डबल हिंदकेसरी आणि आताच झालेला मुंबई महाराष्ट्र केसरीमध्ये महबूब आठ हजार एक आणि वरदान हीच जोडी आज पळणार आहे बिंजोरला. आणि त्यांच्या विरुद्ध आहे निंबाळकर सर यांचा घरचा साज सर्जा आणि सुंदर. ही बिंजोर शर्यत होणार आहे चार गोंड्यांवर. आणि मित्रांनो, ही शर्यत तुम्हाला कशी वाटेल ती आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता मगाशी आपण आलो तेव्हा मेहबूब आणि राय रायफल होता इथे. आता वरदानचे पण वरदान पण आलेलं आहे तिथं. आता येवन जोडी मेहबूब आणि वरदान आणि सर्जा आणि सुंदर अशी शर्यत होणार आहे चार कुंड्यांना.
अरे ए, आपली एंट्री साऱ्यात हटके, बघून येत्याल तुम्हाला झटके. अशी सरळ साधी नाही हवा, तुम्ही जाग्यावर खाचाल फटके. आरदम हाय खंबीर नावात आमच्या, आरदम हाय खंबीर नावात आमच्या. नादाला लागताय काय तुम्ही, नादाला लागताय काय? लावा ताकत आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय. लावा ताकत आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय. लावा ताकत आम्ही बी झुकत नाही, एक पाऊल तुमच्या पुढंच हाय.